दिल्लीचा तख्त हलविला, घेऊन मावळे संगतीला, उभा खान टरटरा पाडला. उभा खान टरटरा पाडला, सारे भीत होते वाघाला. जुन्नरच्या वाघाला धराया, जुन्नरच्या वाघाला धराया, आले गेले अस किती, अहो आले गेले अस किती. दैवत छत्रपती आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती आमचं दैवत छत्रपती. शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती.
शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी.
हे स्वराज्य निर्माण करण्यासाठी अनेक शूरवीर जीवाला जीव देणाऱ्या मावळ्यांनी साथ दिलेला आहे. बाजीप्रभू देशपांडे, तानाजी मालुसरे असे अनेक मावळे या स्वराज्यामध्ये होते. होते शूर बाजी तानाजी, काय सांगू त्यांची शिवभक्ती. होते शूर बाजी तानाजी, काय सांगू त्यांची शिवभक्ती. नाव घेता संता धनाजी, नाव घेता संता धनाजी, गोड दुश्मनाच मग पळती. शरदाची लेखनी शोभती, आ, शरदाची लेखनी शोभती, शिवबाची आरती, विशाल शिवबाची आरती. दैवत छत्रपती नामचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती नामचं दैवत छत्रपती. शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती.
शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी.
शिवनेरीवर शिवबा जन्मला, शिवनेरीवर शिवबा जन्मला, राजांचा अधिपती, साऱ्या राजांचा अधिपती. दैवत छत्रपती नामचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती नामचं दैवत छत्रपती. शिवबाचे मावळे
आम्हाला नाही कुणाची
क्षत्रिय कुलावतंस राजाधिराज श्रीमंत शककर्ते युग प्रवर्तक छत्रपती शिवाजी महाराज की.
जय भवानी.
जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी.
हॅलो. शासन आपल्या दारी, सर्व शासकीय योजना घरोघरी हा उदात्त हेतू डोळ्यासमोर ठेवून पंचायत समिती भुदरगडच्या वतीनं पात्र लाभार्थ्यांना प्रमाणपत्र वाटप या ठिकाणी होतंय. या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असणारे राधानगरी भुदरगड आणि आजऱ्याचे कार्यसम्राट आमदार सन्माननीय प्रकाशरावजी आबिटकर साहेब, या ठिकाणी उपस्थित असणारे बाळूमामा देवस्थानचे सन्माननीय अध्यक्ष धैर्यशील भोसले साहेब, या ठिकाणी उपस्थित असणारे गारगोटी ग्रामपंचायतचे सन्माननीय डेप्युटी सरपंच आदरणीय सागर शिंदे साहेब, या ठिकाणी उपस्थित असणारे सामाजिक कार्यकर्ते आदरणीय प्रशांत भोई साहेब, सुनीलराव निंबाळकर साहेब, याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणारे विविध गावातील सर्व सरपंच, सन्माननीय डेप्युटी सरपंच, या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असणारे सन्माननीय डॉक्टर जाधव साहेब, या ठिकाणी उपस्थित असणारे सन्माननीय एस बी एकल साहेब, सन्माननीय व्यासपीठ, या व्यासपीठाला मी विनंती करतो की या कार्यक्रमाचं दीप प्रज्वलन या निमित्तानं होतंय. लोकराजा शाहू छत्रपती म्हटले होते की ही प्रजा शिकून शहाणी झाली तर हे राज्य प्रजेच्या हाती देईन. हाच उदात्त हेतू डोळ्यासमोर ठेवून गेले वर्षभर महाराष्ट्र शासनाच्या वतीनं विविध स्तरावरती शासन आपल्या दारी ही योजना राबवली जात आहे. हजारोंच्या आणि लाखोंचे मेळावे घेऊन प्रत्येक जिल्ह्यावरती सन्माननीय मुख्यमंत्री साहेब, सन्माननीय डेप्युटी चीफ मिनिस्टर यांच्या संयुक्त विद्यमानं हा कार्यक्रम राबवला जात आहे. हजारो लोकांना प्रमाणपत्राचं वाटप केलं जात आहे. राजा शिवछत्रपती आणि महाराष्ट्राचा आराध्य दैवत, तुमचा आमचा अभिमान स्वाभिमान, याचबरोबर लोकराजा शाहू छत्रपती आणि ज्यांनी घटना लिहिली ते सन्माननीय डॉक्टर आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी सन्माननीय निंबाळकर साहेब, सन्माननीय या ठिकाणी उपस्थित असणारे कार्यसम्राट आमदार आदरणीय आबिटकर साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे.
सन्माननीय आमदार प्रकाशरावजी आबिटकर साहेब आणि विविध मान्यवरांच्या उपस्थितीत छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू छत्रपती आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांचं पूजन आणि दीपप्रज्वलन या ठिकाणी संपन्न होते. तमसोमा ज्योतिर्गमय असं आपण म्हणत असतो. अंधारातून प्रकाशाकडे आपली वाटचाल व्हावी असं प्रत्येकाला वाटत असतं. अगदी तसंच जसं विविध शासकीय योजनांमुळे अनेक गोरगरिबांच्या आयुष्यामधील दुःखाचा काळोख नष्ट होऊन विविध योजनांद्वारे त्यांचं आयुष्यमा आयुष्य प्रकाशमान व्हावं असं तुम्हा मला सर्वांना वाटतं. तोच उदात्त हेतू सम्राट आमदार प्रकाशरावजी आबिटकर साहेब, गारगोटीचे उपसरपंच सन्माननीय सागर शिंदे साहेब, उपस्थित विविध मान्यवर, पंचायत समिती भुदरगडचे सन्माननीय गट विकास अधिकारी जाधव साहेब, विविध विभागांचे प्रमुख या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत दीप प्रज्वलन या ठिकाणी संपन्न होते. सर्व मान्यवरांना विनंती आहे, आपण कृपया मंचावर स्थानापन्न व्हावं. सुस्वागतम. खऱ्या अर्थानं जनतेच्या कल्याणासाठी ज्याने आयुष्य वेचलं ते छत्रपती शिवाजीराजे, शाहू छत्रपती आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महान विभूतींच्या प्रतिमा पूजनानंतर आजच्या या कार्यक्रमाला सुरुवात होते. उपस्थित मान्यवरांचं आपल्या शब्द सुमनाने स्वागत करण्यासाठी माझी विनंती आहे. ज्या शाहू राजांच्या नावानं ही प्रशाला या ठिकाणी गेली अनेक वर्ष सुरू आहे, शाहू कुमार भवन गारगोटी या प्रशालेच्या विद्यार्थ्यांना विनंती राहील, आपण आपल्या शब्द सुमनाने उपस्थित मान्यवरांचं आणि उपस्थित सर्व लाभार्थ्यांचं या ठिकाणी स्वागत करावं. शाहू कुमार भवन गारगोटीचे सर्व विद्यार्थी.
हॅलो.
मुदित मनाने स्वीकारावे प्रेम भराणे, हीच विनंती असा असावा, हीच विनंती असा असावा, प्रिय लोभ आपुला. मंगलमय हा योग लाभला, मोद मना झाला, मोद मना झाला. वाग्देवीने किमया मानसवेली बहराली, वाग्देवीने किमया केली मानसवेली बहराली. या किमयेणे शब्दामधुनी, या किमयेणे शब्दामधुनी भावगंध भरला. मंगलमय हा योग लाभला, मोद मना झाला, मोद मना झाला. महाजनांच्या सहवासाचा, महाजनांच्या सहवासाचा थोर लाभ झाला. मंगलमय हा योग लाभला, मोद मना झाला, मोद मना झाला, मोद मना झाला.
धन्यवाद. आपल्या शब्दसुमनाने शाहूकुमार भवन प्रशालेच्या या विद्यार्थ्यांनी तुम्हा मला सर्वांना मंत्रमुग्ध केलंय. आपल्या शब्दसुमनाने उपस्थितांचं स्वागत केलंय. यानंतर मंचावर उपस्थित सर्व मान्यवरांचा स्वागत सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. सर्वप्रथम ज्यांच्या शुभ हस्ते हा कार्यक्रम संपन्न होतोय या कार्यक्रमाचे नियोजित अध्यक्ष सन्माननीय प्रकाशरावजी आबिटकर साहेब, राधानगरी भुदरगड आजरा तालुक्याचे कार्यसम्राट आमदार यांचं सर्वप्रथम स्वागत आणि सत्कार या ठिकाणी संपन्न होतोय. माझी विनंती आहे डॉक्टर एस बी जाधव साहेब, गट विकास अधिकारी पंचायत समिती भुदरगड, आपल्या शुभ हस्ते माननीय आमदार साहेबांचं स्वागत या ठिकाणी संपन्न व्हावं.
गारगोटी नगरीचे सन्माननीय दादा निंबाळकर, पंचायत समिती भुदरगडचे सन्माननीय माजी उपसभापती यांचं या ठिकाणी स्वागत संपन्न होतंय.
Three, two,
मंचावर उपस्थित बाळूमामा देवस्थान संस्थानचे सन्माननीय विश्वस्त धैर्यशील भोसले सरकार यांचं स्वागत संपन्न होतंय. माननीय शीतल पाटील मॅडम आपल्या शुभ हस्ते हे स्वागत या ठिकाणी संपन्न होतंय. धन्यवाद. मंचावर उपस्थित सर्वच मान्यवरांचं या ठिकाणी स्वागत संपन्न होतंय. पंचायत समिती भुदरगडच्या सर्व सन्माननीय अधिकारी या सर्वच मंडळींचं, मंचावरील सर्व मंडळींचं स्वागत या ठिकाणी केलं जातंय. या कार्यक्रमाच्या प्रास्ताविकापूर्वी या भुदरगड तालुक्याचा थोडासा इतिहास दोनच काव्यपंक्तीतून मी आपणासमोर व्यक्त करतोय. भुदरगडचा भूगोल जितका समृद्ध आहे तितकाच इतिहास देखील समृद्ध आहे. याच भूमीतून शिवरायांनी दक्षिण दिग्विजयाकडे कूच केली आणि याच भूमीत बेचाळीसच्या क्रांती लढ्यात शहीदांनी आहुती दिली. इथल्या मातीत पिकलेल्या अन्नाला प्रेमाची चव आहे आणि निसर्गाने भरभरून दिलेलं पाटगावसारखं मधाचं देखील गाव आहे. इतिहासाचे साक्षीदार भुदरगड आणि रांगणा, सवतकडा, नाईकवाडी सारख्या ठिकाणी यावे वाटेल पुन्हा पुन्हा. निसर्गाच्या वरदानामुळे वाटे जणू स्वर्ग आणि हळूहळू उभारला जातोय विकासाचा महामार्ग. जलसंधारण प्रकल्पांनी समृद्ध होतोय शेतकरी आणि समृद्ध होते शेती आणि विविध शासकीय योजनांनी साधली आहे प्रगती. कृषी, जलसिंचन, पायाभूत सुविधा, आरोग्य आणि शिक्षण सर्वच क्षेत्रात आपला तालुका बदलतो आहे विलक्षण. विकासाचा हा रथ पोचवूया घरोघरी, विकासाचा हा रथ पोचवूया घरोघरी, म्हणूनच आजचे प्रयोजन शासन आपल्या दारी, शासकीय योजना घरोघरी. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करण्यासाठी मी निमंत्रित करतोय सन्माननीय गट विकास अधिकारी डॉक्टर जाधव साहेब.
हा.
सर्वांना नमस्कार. भुदरगड तालुक्यातील शासन आपले दारी कार्यक्रमाच्या अंतर्गत शाहूकुमार भवन विद्यालयाच्या प्रांगणामध्ये आज या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले राधानगरी आजरा विधानसभा क्षेत्राचे सन्माननीय आमदार प्रकाश आंबेडकर साहेब, तसेच मंचावर उपस्थित असलेले जिल्हा दिव्यांग कल्याण केंद्राचे श्री अमित जोशी साहेब, मंचावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय लोकप्रतिनिधी आणि मंचावरती सोबतच मंडपामध्ये उपस्थित असलेले या तालुक्यातील सर्व सरपंच महोदय, डेप्युटी सरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, सर्व वार्ताहर बंधू, माझे पंचायत समितीचे सर्व अधिकारी कर्मचारी, ग्रामसेवक बंधू आणि ज्यांच्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे असे भुदरगड तालुक्यातील पंचक्रोशीतून आलेले सर्व दिव्यांग लाभार्थी बंधू भगिनींनो, आपल्या सर्वांना कल्पना आहे की काही महिन्यांपूर्वी कोल्हापुरातल्या तपोवन मैदानावरती महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून शासन आपल्या दारी कार्यक्रमाचा जिल्हास्तरीय कार्यक्रमाचा शुभारंभ भव्य दिव्य स्वरूपामध्ये सुरू झाला होता. त्या कार्यक्रमामागची भूमिका एकच होती की जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत पोहोचणे, त्यांच्या पात्रतेच्या अटीनुसार त्यांना कल्पना देणे, त्यांच्या सर्व कागदपत्रांचं संकलन करून त्यांना लाभ देणे आणि ह्या कार अशा पद्धतीच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांचा कौतुक सोहळा आयोजित करावा, जेणेकरून त्या लाभार्थ्यांना तर एक समाधान मिळेलच, पण ज्या लाभार्थ्यांपर्यंत आपण पोहोचू शकलेलो नाही किंवा ज्यांना अद्यापही शासनाच्या योजनांची माहिती पुरेशा प्रमाणामध्ये मिळू शकलेली नाही अशा लाभार्थ्यांना, अशा ग्रामस्थांपर्यंत या योजनांची सर्वदूर माहिती पोहोचावी हा या कार्यक्रमामागचा उद्देश आहे. याच अनुषंगाने काही महिन्यांपूर्वी ग्रामपंचायत कोर येथील मंगल कार्यालयामध्ये आपण इतर शासकीय विभागाचा कार्यक्रम आयोजित केलेला होता आणि आज फक्त पंचायत समिती भुदरगड अंतर्गत लाभार्थी जे आपले पात्र ठरलेले आहेत अशा सर्व पात्र लाभार्थ्यांना मंजुरीपत्रांचं, लाभपत्राचं वाटप आणि दिव्यांग लाभार्थ्यांना साहित्याचं वाटप असा एक दुहेरी दुग्ध शर्करा कार्यक्रमाचा योग आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने घडून येत आहे. उपस्थित असलेल्या सर्वांना एक सांगावंसं वाटतं की गेल्या तीन ते चार महिन्यांपासून अशा पद्धतीच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून जास्तीत जास्त लाभार्थ्यांना लाभ देण्याबाबत माननीय आमदार महोदयांनी प्रशासनाला निर्देश दिलेले होते. पंचायत समितीच्या माध्यमातून वैयक्तिक लाभाच्या सर्वंकष योजनांची अंमलबजावणी केली जात आहे. याच्या माध्यमातून घरकुलची योजना आहे, ज्याच्यामध्ये रमाई आवास योजना अनुसूचित जातीकरता असेल, व्ही जे एन टी समाजाकरता यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना असेल, यासोबतच.